हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट cross Patti कशी जोडायची असते तर ते पाहणार आहोत. एकदम डिटेल व्हिडिओ हा होणार आहे. खूपच सुंदर आणि सोप्या अशा ट्रिक्स आणि टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बघा. तर इथं आपण घेतलेला आहे कटोरी जॉईंट केलेला भाग, जिथं आपण cross Patti जोडणार आहोत तर तो पार्ट मी तयार करून घेतलेला आहे बघा. तर ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की परफेक्ट कटोरी आपण कसा जोडायचा असतो आणि एकदम व्यवस्थित गोळा न होता किंवा दुमड न पडता कटोरी एकदम कमी पडत नाही किंवा जास्तही होत नाही, तर ती परफेक्ट पद्धत मी तुम्हाला काल सांगितलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर इथं बघा मी cross Patti घेतलेली आहे. तर cross Patti कशी कट करायची इथंपासून आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया बघा. तर आपलं जे पेपर कटिंग असतं, प्रत्येकजण प्रे पेपर कटिंग हे करतोच, तर पेपर कटिंगनुसार आपण अस्तर कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आहे त्याच आकाराचं. आणि आपलं जे कापड आहे, फॅब्रिक आहे ब्लाऊजचं, ते आपल्याला एक इंच खालच्या बाजूला एक्स्ट्रा काढायचं आहे बघा. खालच्या बाजूला म्हणजे जी आपली सरळ लाईन असते त्या बाजूला एक एक इंचची पट्टी आपल्याला एक्स्ट्रा काढायची आहे. आणि जे वरचं कटोरीचं म्हणजे जिथं आपलं टोक जोडणार आहे क्रॉसपट्टीचं, तर तिथं न चुकता आपल्याला मार्किंगही करून घ्यायचं आहे बघा. मी दाखवते तुम्हाला अशा पद्धतीनं. जेव्हा आपण cross Patti कट करतो तेव्हा हा मार्क करणे खूपच महत्त्वाचं आहे, कारण आपण थोडा वेळ ब्लाऊज ठेवून शिवणार असो किंवा नंतर जरी एक पाच दहा मिनिटांनी जरी शिवणार असो तर कापड जर सुळसुळीत असेल किंवा वेगळ्या फॅब्रिकचं असेल तर एखाद्या वेळेस कसं होतं बघा, आपल्याला लवकर लक्षात येत नाही की नेमकं वरचं टोक कोणतं आणि खालचं टोक कोणतं. तर त्यासाठी वरच्या टोकांना आपल्याला न चुकता कटिंग करताना मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ह्या पहिल्या दोन तीन टिप्स तुम्हाला मी छोटे छोटे सांगितलेले आहेत, तर ह्या प्रत्येक वेळेस आपल्याला फॉलो करायच्याच आहेत. तर बघा, तर आता आपल्याला cross Patti स्टिच करायची आहे. तर पहिल्यांदा आपण स्टिच करणार आहोत डाव्या बाजूची cross Patti. जसं आपण कटोरी डाव्या बाजूचं शिवला त्याप्रमाणे cross Patti ही डाव्या बाजूची स्टिच करायची आहे बघा. तर इथं बघा आपल्याला स्टँडर्ड टिप इतकी आपली येणार आहे, पाव इंचापेक्षा एक पॉईंट जास्त किंवा पाव इंच जरी तुम्ही घेत असाल तर तेवढंही घेतलं तर चालेल. आणि इथं क्रॉसपट्टीचं पण आपलं तेवढंच शिलाईमध्ये कापड घालायचं आहे. तर आता ठेवताना बघा कशी cross Patti आपण त्या कापडावरती सुलट सुलट बाजू एकावर एक आपल्याला ठेवायच्या आहेत आणि cross Patti जॉईंट करून घ्यायची. तर ती घेताना आपण कसं करतो बघा, तुम्हाला इथं मी दाखवते. एकदम टोकाला टोक आपण जुळवून cross Patti शिवायला चालू करतो, तर तसं करायचं नाही आहे. आणि एकदम बाहेरही cross Patti अशा पद्धतीनं किती पण बाहेर काढली किती पण ठेवली असं नाही करायचं. तर त्याचं प्रत्येक परफेक्ट असं माप आहे बघा, तर ते मी तुम्हाला दाखवते. आपला जो पाव इंच जी आपली शिलाई जाते तर तेवढाच पाव इंच आपला जो जे टोक आहे क्रॉसपट्टीचं ते आपल्याला बाहेर सोडायचं आहे बघा अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता.
म्हणजे एकदम छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत असेल, छोटासा त्रिकोण हा बाहेर राहतो बघा क्रॉसपट्टीचा, एकदम छोटासा त्रिकोण. आणि तो त्रिकोण कसा असला पाहिजे, एकदम सेम साईजचा असला पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचा आहे. थोडा वेळ लागतो हे ॲडजस्ट करायला, पण आपली क्रॉसपट्टी ही परफेक्ट बसते बघा, कोणताही प्रॉब्लेम येत नाही पुढच्या शिलाईला. तर बघा आणि जिथं आपलं व्ही असा आकार झालेला आहे कटोरीचा आणि क्रॉसपट्टीचा, तर तिथून एकदम मधोमध आपली सुईची शिलाई आली पाहिजे बघा. तुम्हाला दाखवते मी आणखी एकदा. तर जिथं दोघांचा क्रॉस पॉईंट आलेला आहे कटोरीचा आणि क्रॉसपट्टीचा, तर त्याबरोबर व्ही पॉईंटमधून आपली शिलाई ही आली पाहिजे बघा. बरोबर सुई आपल्याला त्याच ठिकाणी ठेवायची आहे एका सरळ रेषेत. तर आता पहिल्यांदा आपण सुईखाली कापड बसवून घेतलेला आहे, एक दोन टीप छोटीशी मारून घेतलेली आहे. तर आता पुढची आपल्याला तयारी कोणती करायची आहे बघा, डायरेक्ट टीप मारायला चालू करायचं नाही आहे. तर इथं बघा जो कटोरीचा आपला टक्स आहे तर तो कोणत्या बाजूला नेमका ठेवायचा असतो, तर तो गोळा करायचा नाही आहे किंवा आपल्या काच बटन पट्टीच्या बाजूला करायचा नाही आहे, तो आतल्या बाजूला करायचा आहे. म्हणजे आपली जी कमर आहे तर त्या बाजूला त्याचं कापड ही शिलाई घालवायची आहे बघा, किंवा तशीच सोडायची नाही आहे अजिबात, ते फिनिशिंगला व्यवस्थित येत नाही. आपला कटोरी फिटिंगला घातल्यानंतर एकदम आपल्याला कम्फर्ट असा वाटला पाहिजे. तर एकदम छोट्या छोट्या टिप्स ह्या ज्या आहेत त्या आप त्यानं आपला ब्लाऊज हा एकदम व्यवस्थित असा बसतो बघा. तर आता मी क्रॉसपट्टीचं कापड तुम्हाला बघत असाल, मी अजिबात ओढून धरलेलं नाही आहे, एकदम चिमटीनं शिस्तात असं मी फक्त आणून आपल्या कटोरीवरती ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि आता मी कुठंपर्यंत टीप घेतलेली आहे, जिथं आपला कटोरीचा टक्स होता तर तिथंपर्यंत अलगदपणे मी टीप आणलेली आहे बघा. तर इथं टीप आल्यानंतर आपण थोडा वेळ थांबायचा आहे, आपली पाठीमागची टीप ही व्यवस्थित आली का हे चेक करायचं आहे. आणि आता पुढचा भाग दाखवते मी तुम्हाला. तर जो आपला कटोरी जॉईंट केलेला गोलाकार भाग आहे तर त्याची टीप कशी ठेवायची ती मी तुम्हाला दाखवते. तर ती उलट्या बाजूला करायची नाही आहे, ती आतल्या बाजूला करायची आहे. कटोरीच्या आतल्या बाजूला आपल्याला ही टीप घालवायची आहे बघा अशा पद्धतीनं. तर हे दोन तीन जे पॉईंट आहेत क्रॉसपट्टी जोडताना तर ते आपल्याला प्रत्येक वेळेस लक्षात ठेवायचे आहेत बघा. अशा छोट्या छोट्या पॉईंट्स आपण लक्षात ठेवले आणि त्यानुसार आपण शिवण केलं तर आपलं परफेक्ट आणि सुंदर फिनिशिंगसह शिवण येतं बघा. तर आता जो कटोरीचा वरचा पॉईंट आहे तुम्हाला मी दाखवते आपल्या गळ्याच्या शेजारी, तर तो पण आपल्याला गळ्या जोडताना आपण आतल्या बाजूला असा दुमडून गळ्याची पट्टी असेल, गोट असेल तर तो लावून घ्यायचा आहे. त्यामुळे आपलं काय होतं, कटोरीचा भाग एकदम राऊंड शेपमध्ये सुंदर असा राहतो बघा. आणि घातल्यानंतर आपल्याला एकदम कन कम्फर्ट वाटला पाहिजे ब्लाऊज घातल्यानंतर. तर त्यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत. तर आता आम्ही अलगदपणे एकदम तुम्ही बघू शकता अलगदपणे क्रॉसपट्टी ही ठेवून घेत आहे, कारण आपला मुळातच ब्लाऊज पीस हा जास्त सुळसुळीत आहे, तर त्यामुळे ओढून ताणून जास्त धरायचं नाही आहे. तर आता मी कटोरीच्या टिपेपर्यंत टीप घेतलेली आहे बघा, आणि तिथून पुढचा आणि शेवटच्या पॉईंटपर्यंत आपल्याला ही टीप घ्यायची आहे. पण थोडा वेळ थांबायचा आहे आणि क्रॉसपट्टी एकदम लाईनला व्यवस्थित अशी बोटाने सरळ करून घ्यायची आहे, ओढायची अजिबात नाही आहे.
तर आता आपण शेवटपर्यंत टिप मारून घेऊयात, एकदम स्टँडर्ड स्टिच ठेवून बघा, म्हणजे एकाच अंतरावर. तर अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी लावून झालेली आहे. तर आता मी तुम्हाला उघडून ती दाखवते. तर इथं तुम्ही बघू शकता आपली क्रॉसपट्टी किती एकदम परफेक्ट आकारामध्ये आलेली आहे. जिथे आपण cross Patti आता स्टिच केलेली आहे तर तोही तुम्ही टिप टिपेचा आकार पाहू शकता, एकदम व्यवस्थित, कुठेही आपला गोळा झालेला नाही आहे किंवा चून पडलेली नाही आहे किंवा क्रॉसपट्टी ही ओढल्यात आणल्यासारखी पण झालेली नाही आहे. आपला पीस हा खूपच सुळसुळीत आहे, तरी पण आपली क्रॉसपट्टी एकदम परफेक्ट अशी शिवून झालेली आहे बघा. तर आत्ता मी ज्या टिप्स तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही नक्की फॉलो करा, तुम्हाला नक्की फरक वाटेल. तर बघा जिथं आपण काच बटन पट्टी लावतो तर हुक हुकची पट्टी, तर तिथंही खूपच सुंदर अशी एकसारखी लाईनमध्ये आपली क्रॉसपट्टी आलेली आहे बघा. कुठेही तुम्हाला तिरकी आत ओढल्यासारखी किंवा बाहेरच आली अशी अजिबात वाटणार नाही. तर आपले पुढच्या ज्या टिपा असतात म्हणजे आपण काच बटन पट्टी लावतो तर हे करताना आपल्याला क्रॉसपट्टी जर व्यवस्थित आली नसेल क्रॉसपट्टी शिलाई तर तेव्हा खूपच प्रॉब्लेम होतो बघा, त्यामुळे सुद्धा आपलं फिटिंग हे चुकू शकतं ब्लाऊजचं. तर आता आपण करणार आहोत अस्तरची क्रॉसपट्टी स्टिच. तर ती कशी करायची आहे, तर आता अनेक आपल्या ज्या मैत्रिणी असतील किंवा अनेक ठिकाणी कसं होतं क्रॉसपट्टी तशीच वरच्यावर जोडली जाते, अनफोल्ड ते करत नाहीत किंवा आणखी भरपूर जणी करत असतील, पण आणखी थोड्या मी काही आणखी माझ्या ज्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपण आता पहिली जी क्रॉसपट्टी स्टिच करून घेतली त्याप्रमाणे आपण दुसरी पण क्रॉ क्रॉसपट्टी स्टिच करून घेऊयात बघा. तर ही कशी करायची आहे, तर ही क्रॉसपट्टी खाली ठेवायची आहे आणि आपला जो कटोरीचा भाग आहे तो आपण हातात पकडायचा आहे. तर पहिल्या क्रॉसपट्टीला कसं आपण जोडलं होतं, क्रॉसपट्टी वरती घेतली होती आणि कटोरीचा भाग खाली होता, पण आता तसं नाही करायचं. आता क्रॉसपट्टी खाली ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला कटोरी ठेवायचं आहे बघा. तर पहिला जो पॉईंट आहे तो मगाशी मी सांगितल्याप्रमाणेच त्रिकोण आपल्याला छोटासा बाहेर सोडायचा आहे, पाव इंचापेक्षा एक पॉईंट जास्त इतका आपल्याला त्रिकोण एकदम त्रिकोण बाहेर सोडायचा आहे. आणि जो व्ही आकार होतो दोन्हीचा जो टच पॉईंट असतो कटोरीचा आणि क्रॉसपट्टीचा, तर तिथून आपल्याला शिलाई घ्यायची आहे. आणि शिलाई एक शिलाई दोन तीन टिप मारून झाल्यानंतर आपल्याला थांबायचं आहे आणि आपली जी कटोरीचा जो टक्स आहे तो कोणत्या साईडला करायचा आहे बघा, तर तो करायचा आहे कमरेच्या साईडला. अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित क्रॉसपट्टी ओढायची नाही आहे किंवा वरचाही भाग जास्त ओढायचा नाही आहे बघा. तर आता आपल्याला टक्सपर्यंत आपली शिलाई आलेली आहे. तर आता तिथून तिथून पुढची शिलाई मी कशी घेते बघा. तर आता जो कटोरीचा भाग तो तिरका बसलेला असतो कारण कटोरी गोल असते, पण आता तो आपल्याला अलगद उचलून आपल्या क्रॉसवर पट्टीवरती फक्त ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कशी क्रॉसपट्टी म्हणजे आपली जी कटोरी आहे कशी उचलली आणि क्रॉसपट्टीवरती फक्त ठेवलेली आहे बघा.
आणि जी आपली कटोरीची शिलाई आहे ती मगाशी सांगितल्याप्रमाणे आतल्या बाजूला तोंड करून आपल्याला ती शिलाईमध्ये बसवायची आहे बघा. आणि आता शेवटचा पॉईंट, तर हा पण तिरका झालेला आहे, तर तो पण आपल्याला अलगद उचलून क्रॉसपट्टीवर क्रॉसपट्टीच्या आकाराप्रमाणे ठेवून शि शिलाई मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला आता वाटेल आपण क्रॉस म्हणजे कटोरी ओढून लावलेली आहे तर क्रॉसपट्टी बिघडेल, पण आता तुम्हाला मी ओपन करून दाखवते, तर अजिबात आपले क्रॉसपट्टी ही बिघडत नाही बघा. तर इथं तुम्ही पाहू शकता, मी दाखवते बघा तुम्हाला की एकदम क्रॉसपट्टी आपली एकदम लेवलमध्ये व्यवस्थित वरची शिलाई तिरकी आणि खाली क्रॉसपट्टीचा कापड एकदम व्यवस्थित काटकोनामध्ये आपलं आलेलं आहे. जिथं आपण काचपट्टी लावतो तिथंही एकदम सरळ रेषेत आपली क्रॉसपट्टी झालेली आहे बघा. तर बघा अशा पद्धतीने एकदम सेम अंतरावर आपल्या क्रॉसपट्ट्या आहे जॉईंट झालेल्या आहेत. तर आता आपण लावून घेणार आहोत अस्तरची cross Patti. तर अस्तरची cross Patti लावताना बघा असं समोरासमोर अस्तरच्या क्रॉसपट्टीला काही उलटसुलट बाजू नसते, तर ती कोणतीही घेऊन आपण लावू शकतो. तर आता आपल्याला जी खालची स्ट्रेट लाईन आहे तर ती पहिल्यांदा आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे बघा. अनेक ठिकाणी कसे करतात तर वरची जी क्रॉसपट्टीचा वरचा गोल आकार आहे तर तो पहिल्यांदा अस्तरचाच जॉईंट करून घेतात, पण इथं तसं करायचं नाही आहे. पहिल्यांदा आपल्याला जो खालचा सरळ रेषेचा भाग आहे तर तो पहिल्यांदा स्टिच करून घ्यायचा आहे बघा. तर माझ्या ज्या अनेक ताई किंवा मैत्रिणी असतील तर त्याही ह्याच पद्धतीनं क्रॉसपट्टी लावतच असतील बघा. पण मी आणखी थोड्या काही माझ्या ज्या इतक्या वर्षाचा जो माझा अनुभव आहे, ब्लाऊज शिवते मी भरपूर दिवस झालं, आठ ते दहा वर्ष झालं मी ब्लाऊज शिवते, तर तेव्हापासूनचे मी ज्या मला अडचणी येत गेल्या किंवा जे प्रॉब्लेम्स येत गेले तर त्यावरून मी थोडासा स्टडी करून म्हणशीला किंवा अनुभवातून मी अशी क्रॉसपट्टी लावायलाही शिकलेली आहे. आणि त्यातून छोटे छोटे जे आपल्याला प्रॉब्लेम येतात, ब्लाऊज फिटिंग करताना असू दे, गळा तयार करताना असू दे, काच बटनपट्टी लावताना असू दे, तर तिथून मी ॲडजस्ट करत करत मी त्यातून नवीन नवीन टिप्स ह्या केलेल्या आहेत बघा. तर त्याच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपली पहिली जी टीप आहे ती खालच्या टिप क्रॉसपट्टीची ती झालेली आहे अस्तरची. तर आता आपल्याला दुसरी टीप घ्यायची आहे, कारण आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपण डबल डबल टीप घेतो का तर ब्लाऊज मजबूत व्हावा यासाठी. तर दुसरी टीप आपल्याला कशी घ्यायची आहे बघा. तर मी इथं फोल्ड करून cross Patti तुम्हाला मगाशी दाखवली, तर त्याप्रमाणे मी माप घेतलेलं आहे की माप आपला जेव्हा अस्तरचा cross Patti आत जोडू तर तेव्हा आपली किती तयार होणार आहे cross Patti, तर तिथं मी मार्किंग केलेलं होतं बघा. तर जी माझा मापाचा ब्लाऊज आहे तर त्यापेक्षा ती cross Patti एकदम थोडीशी म्हणजे अर्धा इंचपेक्षा कमी इतकी जास्तीची तयार होत आहे. तर मी आता काय करणार आहे बघा, फोल्ड करताना तिथं आपल्याला त्यापेक्षा निम्मा भाग घ्यायचा आहे, हाफ करायचा आहे. जितकी जादा cross Patti होत आहे तर त्यापेक्षा माझी इतकी cross Patti जादा होत आहे, तर मी त्यातला निम्मा भाग टीप घेणार आहे. तुम्हाला कळाले असेल, कारण आपले दोन भाग आहेत, आपण टीप मारलं की ते डबलमध्ये कापड आपलं कमी होणार आहे यासाठी.
तर एकदम गहूभर आपण म्हणू शकतो किंवा आपला टेपवरचा एक पॉईंट, तर तितके मी टीप मारून घेत आहे बघा. मग प्रत्येक वेळेस आपल्याला असंच करायचं आहे. प्रत्येकाची क्रॉसपट्टी ही कमी जास्त असू शकते, तर त्याप्रमाणे आपल्याला क्रॉसपट्टीचं माप हे प्रत्येक वेळी घ्यायचं आहे बघा. तर एकदम किंचितशी मी टीप शेवटपर्यंत घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला दाखवते. आता आपल्याला अनफोल्ड करायचं आहे, म्हणजे पहिल्यांदा फोल्ड करून घ्यायची आहे cross Patti आणि त्यानंतर अनफोल्ड करायची आहे. म्हणजेच अंडर अंडरग्राऊंड cross Patti ही अशा प्रकारे शिवली जाते. तर ती का शिवायची हेही मी तुम्हाला सांगते. तर आपल्या ज्या कटोरीच्या ज्या वगैरे भाग असतील तर ते बाहेर धागेदोरे दिसू नयेत, तर यासाठी आपल्याला अशी क्रॉसपट्टी जोडावी लागते बघा. तर इथं मी रोल करून घेतलेला आहे, एकदम छोटा छोटा रोल केलेला आहे आणि ते तो रोल केलेला भाग आपल्या कापडाच्या क्रॉसपट्टीवर ठेवलेला आहे अलगदपणे आणि जी आपली अस्तरची क्रॉसपट्टी होती ती त्यावर एकदम सावकाश पद्धतीनं ठेवलेली आहे बघा. तर आता इथं तुम्ही बघू शकता आपली क्रॉसपट्टीचा जो अस्तरचा भाग आहे तो एकदम स्ट्रेट सरळ आकारामध्ये आहे, पण आपण जी आता क्रॉसपट्टी जोडली त्याचा आकार तिरका झालेला आहे. पण एकदम मी छोटी आणि सिंपल अशी टीप तुम्हाला सांगते की एकदम क्रॉसपट्टी आपली परफेक्ट होऊन जाईल बघा. तर जे पहिलं टोक आहे ते आपल्याला उचलायचं आहे आणि ते उचलून त्याच पद्धतीनं जशी क्रॉसपट्टीचा आकार आहे तर त्या पद्धतीनं दोन्ही टोकं जुळवून द्यायचे. किती सिंपल आहे बघा तुम्ही. आणखी एकदा मी तुम्हाला दाखवते. हा तिरका भाग आहे, आपला तिरका भाग आलेला आहे. तर इथं भी भिवून जायचं नाही आहे किंवा आपली अशीच कशी झाली क्रॉसपट्टी असा आपल्याला दडपण आणायचं नाही आहे बघा. तर एकदम दोन्ही जी टोकं आहेत, त्रिकोणी जी टोकं आहेत तर ती त्रिकोणवर त्रिकोण आपल्याला ठेवायचा आहे. एकदम सिंपल अशी ही पद्धत आहे. आणि जो आपला व्ही आकार झालेला आहे तर तिथून आपल्याला प्रत्येक वेळेस आपण जशी शिलाई घेतली त्या पॉईंटमधून आपल्याला शिलाई घ्यायची आहे. छोटासा व्ही आकार झालेला आहे बघा, तर तिथून आपल्याला मशीनची टीप घ्यायची आहे. किती सिंपल पद्धतीनं झालं बघा, तुम्ही बघू शकता. तर हा पॉईंट महत्त्वाचा होता सगळ्यात. हा पॉईंट झाला तर तुम्हाला पुढची टीप एकदम परफेक्ट होईल, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता आपला जो खालचा आतले जे भाग आहेत ते आपल्याला हाताने व्यवस्थित करायचे आहेत, कारण आपल्या टिपेमध्ये येता कामा नयेत यासाठी. आणि जे आपला क्रॉसपट्टीचा आकार आहे गोल, तर त्याप्रमाणे आपल्याला वरचा भाग नुसता ठेवत जायचा आहे बघा. त्या आकाराला फक्त कापडाला कापड एकदम सरळ रेषेत येईल या पद्धतीनं तुम्ही ओढलात ताणलात तरीही आता काही फरक पडत नाही, कारण आपली क्रॉसपट्टी ऑलरेडी स्टिच झालेली आहे, त्यामुळे तिरकी होण्याची शक्यता नाही आहे. तर फक्त ही शेवटची टीप ही खूपच सुंदर पद्धतीने होते बघा. फक्त आपण पहिला पॉईंट लक्षात ठेवला की पुढची टीप एकदम परफेक्ट बसते, होतच जाते ती व्यवस्थित. आपला फुर फुल पुढचा जर पॉईंट आपण परफेक्ट ठेवला असेल तर पुढची टीप एकदम परफेक्ट होत जाते आपोआपच. तर इथं तुम्ही बघू शकता आपला क्रॉसपट्टीचा आकार अस्तरचा किती सुंदर असा आलेला आहे, बघू शकता. तर आता आपण अनफोल्ड कशी करायची हे नंतर पाहूयात. आपण आधी जी उजवी बाजू आहे तर त्याला पण आपण अशा पद्धतीनं फोल्ड करून घेऊयात बघा अस्तरची क्रॉसपट्टी लावून. तर इथं बघा मी जो मगाशी आपली उजव्या बाजूची क्रॉसपट्टी जोडलेली आहे तर तो भाग घेतलेला आहे आणि आता आपण तो दुसरा भाग जसा शिवला तर तीच प पद्धत सगळी आपल्याला फॉलो करायची आहे आणि त्याच पद्धतीनं आपल्याला टिपा ह्या द्यायच्या आहेत. तर इथं आपल्याला पहिल्यांदा खाली कमरेच्या बाजूला सरळ टीप देऊन घ्यायची आहे आणि ती टीप देऊन झाल्यानंतर सेम त्याच अंतरावर आपल्याला दुसरीही टीप द्यायची आहे आणि तीही मी अनफोल्ड करून दाखवत आहे बघा, कारण आपला व्हिडिओ हा खूपच लेंदी होत होता, यासाठी मी थोडंसं स्पीडअप केलेलं आहे. आणि आता शेवटचा पॉईंट मी तुम्हाला आणखी एकदा दाखवते. आपला जो त्रिकोण आहे तर त्या त्रिकोणावरती टोकावर टे टोक ठेवायचा आहे आणि सिंपल पद्धतीनं आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे बघा, खूपच सुंदर पद्धतीनं आणि पटकन अशी ही क्रॉसपट्टी होते. आणि फक्त आता इथं कसं करायचं आहे तर आपला वरचा भाग आपण गोल करून घेतला होता मगाच्या कटोरीचा, तर हा भाग आत सारून सारून आपल्याला बरोबर अस्तरच्या क्रॉसपट्टीनुसार त्याला आत सारून सारून त्यावरून टीप घ्यायची आहे बघा, एकदम सिंपल पद्धतीनं. आणि अशा पद्धतीनं तुम्ही जर क्रॉसपट्टी जोडली तर तुम्ही ब्लाऊज घालून एकदा बघा तर किती सुंदर असा कम्फर्ट येतो ब्लाऊजला. खूपच सुंदर अस्तरचा ब्लाऊज घातल्यानंतर तर खूपच सुंदर असा फील येतो बघा. म्हणजे कॉटनचा अस्तर असेल तर ब्लाऊज हा खूपच सुंदर फिनिशिंग आपोआपच होते आणि जर आप आपण अशा पद्धतीनं जर टिपा घेतल्यात तर तो आणखी सुंदर होतो. तर इथं बघा क्रॉसपट्टी फोल्ड कराय अनफोल्ड कशी करायची हे मी तुम्हाला दाखवत आहे. जे आपलं मोठं टोक आहे क्रॉसपट्टीचं, म्हणजे आपलं जिथं काच बटन पट्टी येते तर तिथून आपल्याला सगळा भाग हा बाहेर काढायचा आहे बघा, आणि तो पण अस्तरच्या कापडाला आपण पकडायचा आहे, अस्तरला पकडायचा आहे आणि मग सगळा भाग अलगदपणे बाहेर काढायचा आहे. आपलं जे कापड आहे तर त्याला आपण ओढून ताणून अजिबात धरायचं नाही आहे, कारण एक एकदा कसं होतं आपलं कापड मजबूत असतं, एक एकदा एकदम सुळसुळीत किंवा धागेदोरे जास्त निघणार असतं, तर त्यासाठी अस्तरला पकडूनच आपल्याला अनफोल्ड करायचे आहे. तर इथं अनफोल्ड केलेली मी तुम्हाला क्रॉसपट्टी दाखवते, किती सुंदर फिनिशिंग आलेलं आहे तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर छान असं फिनिशिंग आलेलं आहे. अस्तर आपलं कुठेही बाहेर दिसून येत नाही बघा कमरेच्या बाजूला. तर दुसरी पण मी क्रॉसपट्टी तुम्हाला अनफोल्ड करून दाखवते. तर खूपच सुंदर छान असं फिनिशिंग हे ब्लाऊजला येतं अशा पद्धतीनं क्रॉसपट्टी जोडल्यावर. तर आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि ज्या आपल्या काही ताई असतील किंवा मैत्रिणी असतील त्याही अशीच क्रॉसपट्टी लावत असतील आणि त्यांच्याकडे आणखी काही सुंदर टिप्स असतील तर तुम्ही नक्कीही माझ्याबरोबर शेअर करू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. तर माझ्या सोप्या आणि सुंदर अशा टिप्स आणि ट्रिक ट्रिक्स मी तुम्हाला आज सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा. तर इथं बघू शकता आपली किती मजबूत अशी क्रॉसपट्टी जॉईंट करून झालेली आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज एकदम मजबूत होईल. खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं बघा.
तर आपल्या क्रॉसपट्ट्या ह्या जॉईंट करून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट पद्धतीनं कुठेही धागेदोरे आपले जास्तीचे बाहेर दिसत नाहीत. त्यामुळे काय होतं, आपला ब्लाऊजही टिकायला जास्त मदत होते, घातल्यानंतर कम्फर्ट येतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.